Audio Jungle. Audio Jungle.
Ganga Bhagirathi रंगुबाई किसन सातपुते यांचा शतकपूर्ती अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी खांजापूर येथील रंगुबाई किसन सातपुते यांचा जन्म वीस मार्च एकोणावीसशे पंचवीस रोजी झाला. आज बघता बघता शंभर वर्ष पूर्ण झाली. एकोणावीसशे सदतीसच्या दशकात रंगुबाईंचा विवाह किसनराव सातपुते यांच्याशी झाला. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये संपूर्ण घरातील कामाबरोबरच शेतीचे काम आजीने केले. इंग्रजांच्या काळातही खंबीरपणे कुटुंबाच्या पाठीशी उभी राहिली. अतिशय जिद्दीने, कष्टाने व मेहनतीने संसार फुलवला. आईविषयी बोलताना कवी कुसुमाग्रज म्हणतात, लेकराचं पोट भरावं म्हणून उपाशी ती राही, भविष्य माझं घडावं म्हणून सतत राबत ती राही, मला कशाचीही भीती नसावी म्हणून माझ्या पाठीशी खंबीर उभी ती राही, ती म्हणजे माझी आई, माझी आई. वीस मार्च दोन हजार पंचवीस अभिष्ट चिंतनानिमित्त समाज प्रबोधनकार हबप निवृत्ती महाराज देशमुख यांचे कीर्तन झाले. यावेळी अनेक मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. रंगुबाई किसनराव सातपुते यांना चार मुले, सहा मुली असा मोठा परिवार आहे. एकनाथ किसन सातपुते, कारभारी किसन सातपुते, मच्छिंद्र किसन सातपुते, विजय किसन सातपुते, कुसुम बाळासाहेब कुटे, भामा अर्जुन डांगे, विठाबाई नानासाहेब पावसे, दुबाई रावसाहेब डेंगळे, लता अण्णासाहेब शिंदे. विशेष आभार. हा कार्यक्रम करण्यासाठी विघ्नहर्ता लॉन्सचे प्रकल्प प्रमुख राजेंद्र कुटे, साई श्रद्धा इलेक्ट्रॉनिक्सचे नंदकुमार सातपुते, चंद्रकांत सातपुते, गुलाबराव डोंगरे, पंचायत समिती सदस्य अशोक बबन सातपुते यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी प्रमुख उपस्थिती लक्ष्मणराव बाळाजी कुटे, संपतराव डोंगरे, पांडुरंग दामोदर घुले, गोरख शेठ कुटे, मधुकर काळे, बाजीराव पाराजी सातपुते, गुलाबराव कुटे व सुकेवाडी खांजापूर गावाचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
टाळ्या वाजवूया आणि आजीला शुभेच्छा देऊ. बाबा पुढे, बाबा वर पुढे, बाबा पुढे. आपण सर्वजण हात वर करून एकदा आजीसाठी टाळ्या वाजवूया. पुन्हा पुंडलिक वरदा विठ्ठल. अशा या जोरात टाळ्या वाजवूया, एकदा हात वर करून जोरात टाळ्या वाजवूया, आजीला शुभेच्छा देऊया. शंभर वर्षांचं हे आयुष्य आजीचं आनंदी झालं, असंच पुढे जाऊ.